नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण महाराष्ट्रामधील अतिशय पवित्र आणि जागृत असे देवस्थान आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराचे दिव्य दर्शन आपण घेणार आहोत. आई तुळजाभवानी माता ही शक्तीची, पराक्रमाची आणि भक्तांच्या संकटावर मात करणारी देवी आहे. हे मंदिर वर्धा ते नागपूर महामार्गावर सावंगीपासून एक किलोमीटर अंतरावर वसलेले असून कित्येक वर्षापासून हजारो भक्तांची श्रद्धास्थान आहे. मित्रांनो, आपल्याला रस्त्यात टोल नाका लागलेला आहे. मित्रांनो, पुराणकथेनुसार महिषासूर या नावाच्या राक्षसाचा वध करून आई तुळजाभवानी मातेने धर्माचे रक्षण केले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे आई तुळजाभवानी मातेचे परमभक्त होते. छत्रपती शिवाजी महाराज युद्धाला निघताना मातेचा आशीर्वाद घेत असत. जय बजरंगबली. आता आपण मंदिराच्या जवळच आलेलो आहोत. थोड्याच वेळात आपण मंदिरापाशी पोहोचू. मित्रांनो, नागपूर बुट्टीवरून निघाल्यानंतर हे मंदिर सावंगीच्या अलीकडे आहे. ह्या मंदिराच्या बाजूला एक पेट्रोल पंप आहे, पण आता आपण यवतमाळवरून आलेलो आहोत. मंदिराच्या शेजारीच इंडियन पेट्रोल पंप आहे आणि मोठा बोर्ड आहे आई तुळजाभवानी मातेचा.
मंदिराला दोन गेट आहेत. हे मोठं गेट नवरात्रामध्ये उघडलं जातं. आपण पाठीमागील गेटनी मंदिरात प्रवेश करूया आणि मातेचे दर्शन घेऊया. मित्रांनो, इथे नवरात्रामध्ये फार मोठी गर्दी असते. आईची मूर्ती अत्यंत तेजस्वी असून भक्तांना समाधान आणि सकारात्मक शक्ती प्राप्त होते. येथे घेतलेले दर्शन मनाला शांती देणारी आहे. जय हो माता. आई तुळजाभवानी माता आपल्या सर्व भक्तांचे दुःख दूर करो, घरात सुख समृद्धी नांदो आणि प्रत्येकाच्या जीवनातील विघ्न दूर करो, हीच प्रार्थना. मित्रांनो, मंदिराच्या समोर जे मोठे गेट होते त्या गेटमधील मी परिसर तुम्हाला दाखवेल, पण त्याआधी तर मित्रांनो, तुम्हाला हा तुळजा मातेचा दर्शन व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय भवानी लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, हे मंदिराच्या समोरील मोठे गेट आहे. ह्या ठिकाणी नवरात्रामध्ये फार गर्दी असते, लांब रांगा लागलेल्या असतात.